आपण जो पगार कमवतो तो नेमका कशासाठी असतो? फक्त महिन्याचा खर्च भागवण्यासाठी की त्यापलीकडे एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी? चला, या विश्लेषणात आपण ह्याच महत्त्वाच्या प्रश्नाचा वेध घेऊया. जरा विचार करा की महिनोन महिने काम करूनही हातात काहीच उरत नसेल तर? हा एक साधा प्रश्न वाटू शकतो, पण हाच प्रश्न आपल्याला एका मोठ्या जागतिक वास्तवाची ओळख करून देणार आहे. ही संख्या बघा, तब्बल 1.6 अब्ज लोक, म्हणजे जगातल्या एकूण कामगारांपैकी जवळपास अर्धे लोक अशा परिस्थितीत अडकले आहेत जिथे पगार फक्त आणि फक्त जगण्यापुरताच मिळतो. याच स्थितीला सर्व्हायव्हल इकॉनॉमिक्स किंवा सोप्या भाषेत जगण्यासाठीची अर्थव्यवस्था असं म्हणतात. म्हणजे काय, तर एक अशी आर्थिक अवस्था जिथे कमाई आणि खर्च यांचा ताळमेळ घालता घालताच नाकी नऊ येतात आणि भविष्यासाठी बचत करणं तर दूरची गोष्ट. आता जगभरातल्या आकड्यांची तुलना करायची म्हणजे थोडं अवघडच, कारण प्रत्येक देशाचं चलन वेगळं. म्हणून सोपं जावं यासाठी आपण या विश्लेषणातले सगळे आकडे भारतीय रुपयांमध्ये पाहणार आहोत. यामुळे आपल्याला परिस्थितीची तीव्रता अधिक चांगल्या प्रकारे समजेल. चला, हे वास्तव समजून घेण्यासाठी दोन व्यक्तीची गोष्ट पाहूया. काम साधारण सारखंच, पण देश वेगवेगळे आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात किती मोठा फरक पडतो ते आता बघूया. तर भेटूया लिओला, जो लक्झेंबर्गमध्ये राहतो, आणि दुसरीकडे आहे बांगलादेशमधली अनिका. दोघंही आपापल्या देशात किमान वेतनावर काम करतात, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीत जमीन आसमानाचा फरक आहे. तो कसा, बघूया. लक्झेंबर्गमध्ये लिओ सगळे कर वगैरे भरून दर महिन्याला जवळपास 2,04,000 रुपये घरी घेऊन येतो. हो, हे तिथलं किमानवेतन आहे. आणि आता अनिका, बांगलादेशमध्ये तिचं मासिक उत्पन्न आहे फक्त 8,000 रुपये. या दोन आकड्यांमधली प्रचंड दरीच आपल्याला या समस्येची खरी खोली दाखवते. बरं, फक्त कमाई बघून चालणार नाही. हा पैसा जातो कुठे ते बघणंही तितकंच महत्वाचं आहे. चला, आता लिओ आणि अनिकाच्या महिन्याच्या बजेटवर एक नजर टाकूया. हे अनिकाचं बजेट आहे आणि इथे परिस्थिती किती गंभीर आहे ते स्पष्ट दिसतं. तिच्या पगारातला तब्बल 80% हिस्सा फक्त घर आणि जेवणावरच खर्च होतो. म्हणजे इतर गरजा किंवा बचतीसाठी तिच्याकडे अक्षरशः काहीच उरत नाही. याउलट लिओच्या बजेटमध्ये बरीच मोकळीक आहे. हो, त्याच्याही पगाराचा मोठा भाग खर्चात जातो, पण तरीही तो जवळपास 20% रक्कम बचत करू शकतो किंवा इतर गोष्टींवर खर्च करू शकतो.
तर मग महिन्याच्या शेवटी कोणाच्या हातात काय राहतं, हा हिशोबच खरी परिस्थिती समोर आणतो आणि ही परिस्थिती एका मोठ्या जागतिक विभाजनाकडे बोट दाखवते.
हा तक्ता बघा, सगळं चित्र स्पष्ट होईल. एका बाजूला लक्झेंबर्ग, ऑस्ट्रेलियासारखे देश आहेत जिथे किमान वेतनावर काम करणाराही चांगली बचत करू शकतो. पण दुसऱ्या बाजूला अमेरिका, भारत आणि बांगलादेशसारख्या देशांमध्ये परिस्थिती उलटी आहे. इथे तर खर्च उत्पन्नापेक्षा जास्त आहे, म्हणजेच दर महिन्याला बजेटमध्ये तूट येते. आणि जागतिक पातळीवर सरासरी काढली तर किमान वेतनावर काम करणाऱ्या कामगाराला दर महिन्याला जवळपास 4,500 रुपये कमी पडतात. याचा सरळ अर्थ असा की जगण्यासाठी त्यांना कर्ज काढावं लागतं किंवा कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहावं लागतं. पण असं का होतं? किमान वेतन जगण्यासाठी पुरेसं का नसतं? चला, आता आपण त्या कारणांचा शोध घेऊया जी या कामगारांना या आर्थिक सापळ्यात अडकवून ठेवतात. यामागे मुख्यत्वे 5 कारणं आहेत. पहिलं, कामगारांची संख्या गरजेपेक्षा जास्त आहे, त्यामुळे कंपन्या पगार वाढवत नाहीत. दुसरं, महागाईचा दर हा पगारवाढीपेक्षा जास्त असतो, त्यामुळे लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी होते. तिसरं, अनेक देशांमध्ये किमान वेतनाचे कायदे आहेत, पण त्यांची अंमलबजावणीच होत नाही. चौथं, सामाजिक सुरक्षेचा अभाव, म्हणजे आजारपण किंवा नोकरी गेल्यास कोणताही आधार नसतो. आणि पाचवं म्हणजे ऑटोमेशन, ज्यामुळे अनेक नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचा हा आकडा बघा. जगातले 60% देश स्वतःच बनवलेल्या किमान वेतनाच्या कायद्यांचं पालन करत नाहीयेत. म्हणजे कामगारांना कायद्याने ठरवून दिलेला हक्काचा पगारही मिळत नाही. तर ह्या सगळ्या चर्चेतून काय समोर येतं? एक, किमान वेतन आणि जगण्यासाठी आवश्यक वेतन यात खूप मोठी दरी आहे. दोन, जगातल्या अर्ध्या कामगारांसाठी महिन्याच्या शेवटी बजेटमध्ये तूट असणं ही सामान्य गोष्ट आहे. तीन, विकसनशील देशांमध्ये तर 90% पगार फक्त जेवण आणि घरासाठीच संपतो. आणि चौथा म्हणजे 1.6 अब्ज कामगार तर असे आहेत ज्यांना किमान वेतनाचं कोणतंही कायदेशीर संरक्षणच नाही. तर मग प्रश्न हाच उरतो की जेव्हा जगण्यासाठी आवश्यक असलेला किमान आधारच अपुरा असेल, तर त्यावर आर्थिक प्रगतीची इमारत उभी तरी कशी राहणार? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे.